धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. म्हशीच्या अंगावर विजेच्या खांबावरील तार पडल्याने म्हशीचा जागीच मृत्यू. धुळे तालुक्यातील चिंचवार येथे विजेच्या खांबावरील तार म्हशीच्या अंगावर पडल्याने म्हशीचा जागीच मृत्यू झाला आहे. संतोष आसाराम पाटील, राहणार चिंचवार यांची दुभती म्हैस ठार झाली. ही घटना नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर विद्युत मंडळास कळवून देखील विद्युत महामंडळाचे कर्मचारी व तलाठी, पशुवैद्यकीय अधिकारी घटनास्थळी दाखल झाले नाहीत. यावेळी शेतकरी पाटील यांनी संताप व्यक्त केला. पशुवैद्यकीय अधिकारी यांनी शवविच्छेदन करून तात्काळ पंचनामा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. संतोष पाटील हे दूध विक्री करून आपल्या कुटुंबाची उपजीविका करत होते. त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. त्यांना लवकरात लवकर सरकारने मदत जाहीर करावी अशी मागणी संतोष पाटील यांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूज, भरत वाघ, लामकाणे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.